गौतम सर थँक्यू सो मच सगळ्यात पहिल्यांदा खूप हिंदी ऐकलं आता जरा मराठी ऐकूया <laughs> सगळ्यात पहिल्यांदा संत तुकाराम या भारतातल्या अतिशय सर्वश्रेष्ठ अशा संतांवरती तुम्ही भारतातल्या सगळ्यात जास्त समजल्या जाणाऱ्या भाषेमध्ये हा चित्रपट निर्मिती करायचं ठरवलं त्याबद्दल तुमचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आदित्य तुझंही मनापासून आभार व्यक्त करतो की भारतातल्या एका अत्यंत महत्त्वाच्या संतावरती दोन मराठी चित्रपट येऊन गेलेत तेलुगू येऊन गेला आहे पण तू हिंदी चित्रपट करायचं ठरवलंस आणि इतका सुंदर चित्रपट तू तयार केलास इतकी चांगली टीम तू गोळा केलीस त्याबद्दल तुझंही मनापासून आभार तू मना स्वतः एक ॲक्टर आहेस डायरेक्टरस मी मगातपासून सगळ्यांबद्दल ऐकतो आहे की फक्त स्वतःपुरता न बघता आपल्या आजूबाजूला असलेल्या उत्तम टॅलेंटला तू पुढे येण्याचा वावही देतोस त्याबद्दलही तुझे खूप आभार मग अशी शिशिरजींनी सांगितलं की तो खारघरला फिरत होता ते मुंबईत फिरत होते लोणावळ्यात फिरत होते आणि मी गोरेगावमध्ये फिरत होतो किंवा त्याचा मध्ये <laughs> तर सगळ्यात पहिल्यांदा मला विश्वास बसला नाही मला हसा हसायला आलं हसायला आलं विनोदाच्या अंगाने नाही की कधी कधी आपल्याला आपल्या अपेक्षेपेक्षा आपल्या लायकीपेक्षा जास्त मिळालं की आपल्याला हसाला यता ना की अरे लॉटरीचं तिकीट लागल्यानंतर जशी माणसाची अवस्था होते तशी माझी अवस्था झाली याचं कारण संत तुकारामांचा चित्रपट हा माझ्या आयुष्यातला माझा पहिला चित्रपट असणार होता माझ्या करिअरची सुरुवात संत तुकाराम या सिनेमाने होणार होती जो त्या काळी लिहिला होता विजय तेंडुलकर यांनी आणि गोगी आनंद नावाचे हिंदीतले खूप मोठे डिरेक्टर तो सिनेमा डिरेक्ट करणार होते चित्रपट मराठीच होता पण माझा पहिला चित्रपट असणार होता माझी लुकटेस झाली विक्रम गायकवाड आज आपल्या दुर्दैवाने नाही आहेत विक्रमदा पण विक्रमदादांनी माझं संत तुकाराम महाराजांच्या लुकमध्ये त्यांनी माझा मेकअप केला माझं कॉस्ट्युम ट्रायल झाली माझी लुक टेस्ट झाली सगळं ठरलं पण तो सिनेमा होऊ शकला नाही त्याच्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीतनं वेगवेगळ्या माध्यमातून तुकाराम महाराज सातत्याने त्यांनी माझ्याकडे येत गेले एक तुकाराम मी केला तो विनय आपट्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवरती एक हिंदी मालिका केली होती दूरदर्शनवरती त्याच्यात तुकाराम महाराजांचे से दोन सीन होते ते मी केले कारण माझ्याकडे सतत तुकाराम महाराज येत होते आणि पुन्हा माझ्या करिअरचं हे पंचवीसावं वर्ष चालू आहे आज पंचवीस वर्ष झाली मला इथे काम करून आणि परत पंचवीस वर्षानंतर तुकाराम महाराज पुन्हा माझ्या आयुष्यात आले मला असं वाटतं की माझं माझं काहीतरी देणं आहे मी काहीतरी देणं लागतो त्यांचं आणि त्यांची भूमिका अशी आहे की आपण पंढरपूरला जातो आपण अयोध्येला जातो आणि दर्शन घेता घेता आपलं नशीब चांगलं असतं आणि तो पुजारी प्रभू श्री रामचंद्राच्या गळ्यातली माळ काढतो आणि तुम्हाला प्रसाद म्हणून देतो तसं मी समजतो की मी पंढरपूरला गेलो होतो पांडुरंगाच्या दर्शनासाठी आणि पांडुरंगाने हात ठेवले होते कटेवरती त्या हातामधनं काही शब्द ओघळले ते ओघळलेले शब्द म्हणजे तुकाराम तुकारामभुवांचे अभंग होते आणि ते मला प्रसाद म्हणून वाटायला आले तसा हा रोल माझ्यासाठी प्रसाद म्हणून आहे आशीर्वाद म्हणून आहे काही काही भूमिका असतात ज्या तुम्ही ऍक्टर म्हणून त्या भूमिका तुम्ही ऍक्टर म्हणून किती चांगलं काम कराल तुम्ही तुमचा अभिनय किती लोकांना दाखवाल याहीपेक्षा महत्वाच्या असतात ते श्रद्धा असतात त्या प्रसाद असतात तो आशीर्वाद असतो आणि तो तसाच घ्यायचा असतो आज कोणीतरी मला आता बायोपिक किंग म्हटलं मी बायोपिक किंग नाही मी असं म्हणतो की मी खूप नशीबवान आहे की माझ्या आयुष्यात ही सगळी व्यक्तिमत्व आली मग महात्मा बसवेश्वर पण आले जे लिंगायत समाजाची संस्थापना ज्यांनी केली ते महात्मा बसवेश्वर आले माझं पहिली भूमिका जी व्यावसायिक अभिनेता म्हणून मी केली ती प्रभू श्री रामचंद्राजी होती त्यामुळे ते तेही आले ज्ञानदेवांचे मोठे बंधू ज्यांना त्यांनी स्वतःचं गुरु मानलं होतं ते निवृत्तीनाथही ते आले तेही मी केले त्याच्यानंतर अर्थातच बालगंधर्व आले लोकमान्य टिळक आले काशीनाथ गाणेकार आले छत्रपती शिवाजी महाराज आले आणि तुकाराम महाराज पण आले मला असं वाटतं की बाजीराव पेशवाय तेही राहिले तेही येऊन गेले त्यामुळे इतक्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रात काम केलेल्या मोठ्या लोकांच्या भूमिका येणं ह्या मी खरंच स्वतःला भाग्यवान समजतो मी प्रसाद समजतो या सगळ्यांचा आशीर्वाद समजतो माझ्यासाठी महत्वाचं हे आहे की आपण त्यांना मराठी संत महाराष्ट्रातले संत असं म्हणून आपणच त्यांना खुजा केलंय मला असं वाटतं भारतभरात जी काही मोठी मोठी व्यक्तिमत्व होऊन गेली त्याच्यामध्ये संत ज्ञानेश्वर होते त्याच्यामध्ये संत नामदेव होते त्याच्यामध्ये संत एकनाथ होते मुक्ताबाई होत्या जनाबाई होत्या आणि त्याच शृंखलेतलं एक मोठं नाव ज्यांना आपण संत श्रेष्ठ असं म्हणतो ते जगद्गुरु संत तुकाराम महाराज आणि ते फक्त महाराष्ट्रापुरते मर्यादित नाही आहेत ते फक्त मराठीपुरते मर्यादित नाही आहेत तर ते खऱ्या अर्थाने भारताचे संत आहेत तुम्हाला अनेक लोकांना माहिती नसेल तर संत नामदेव आणि संत ज्ञानेश्वरांचा काळ एकच होता समकालीन होते संत नामदेवांनी खऱ्या अर्थाने त्या काळात भारत भ्रमण केलं संत नामदेवांचे ज्याप्रमाणे मराठीमध्ये अभंग आहेत त्याचप्रमाणे त्यांचे हिंदीमध्ये देखील अभंग आहेत आणि अनेक लोकांना याची कल्पना असेल जे शीख बांधव आहेत की गुरुग्रंथ साहिबामध्ये सुद्धा संत नामदेवांच्या काही पंक्ती आहेत त्यामुळे तिथपर्यंत नामदेव महाराज गेले होते आणि म्हणूनच काही वर्षांपूर्वी मराठी साहित्य संमेलन आपण पंजाबमध्ये केलं अमृतसरच्या जवळ एक गाव आहे तिकडे याचं कारण संत नामदेवांचा पंजाबशी संबंध आला होता त्यामुळे ही सगळी संत मंडळी यांनी केवळ एका प्रांतापुरतं स्वतःला मर्यादित करून ठेवलं नाही तर त्यांनी या संपूर्ण भारतभरात या विश्वभरात जिथे जिथे माणूस आहे त्या माणसापर्यंत आपलं प्रेम पोचावं शांतता पोचावी समाधान पोचावं यासाठी प्रयत्न केले संत ज्ञानेश्वरांमुळे वसुधैव कुटुंबाची जोड आपल्याला लाभली त्यांचं पसायदान ऐकलं तरी आपल्याला कळतं की ते पसायदान फक्त महाराष्ट्रातले आणि मराठी लोकांसाठी मागितलेलं नाहीये त्यांनी त्यांनी संपूर्ण विश्वातल्या लोकांसाठीची प्रार्थना केलेली आहे आणि ते पसायदान आहे संत तुकाराम महाराजांचा झगडा हा काही केवळ तात्कालीन परिस्थितीत तिथे अडकलेल्या लोकांसाठी नव्हता तर तो संपूर्ण विश्व कल्याणासाठी होता त्यांचा झगडा फक्त महाराष्ट्रातल्या जातीपातींमध्ये खितपत पडलेल्या लोकांसाठी नव्हता अंधश्रद्धेत गाठलेलं गेलेल्या लोकांसाठी नव्हता तर त्यांचा लढा हा सगळ्याच लोकांसाठी होता ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यात हे असं जिना आवे त्यामुळे त्यांना आपण महाराष्ट्रातले मराठी संत म्हणून बंदिस्त नको करूया तर ते आपले भारताचे भूषण होते आपण त्यांना साजरं करूया आपण जर त्यांना अडकून ठेवलं ना तर आपण साजरं करणं बंद करतो आपल्या एखादा एखादा सण जसा आपण सा साजरा करतो तशी आपल्याकडची भारतातली ही सगळी मोठी माणसं आपण साजरी केली पाहिजेत आणि संत तुकाराम चित्रपट हा साजरा करण्याचा चित्रपट आहे हा सेलिब्रेट करण्याचा चित्रपट आहे हा एक सोहळा आहे हा चित्रपट नाही आहे त्यामुळे हा जेव्हा रिलीज होईल तेव्हा माझी अब मे सबको विनती करता हूँ जो मराठी नहीं समझते खास करके तो मराठी इतनी मुश्किल भी नहीं है कि उसको ना समझ जाए, लेकिन फिर भी आपके समझ के लिए हिंदी में आपसे बात करता हूँ विनती करता हूँ कि ये फिल्म 18 जुलाई को रिलीज़ हो रही है जिसके निर्माता है हमारे बी गौतम जी जिसके निर्देशक हैं हमारे बी आदित्य ओम जी और सभी हमारे बहुत सारे एक्टर्स हैं शिशिर जी है अरुण गोविंद साहब है संजय मिश्रा है शिवा है शीना है और बहुत सारे एक्ट्रेस इसमें हैं जो भारत के हर एक प्रांत को रिप्रेजेंट करते हैं देखिए इस फिल्म की खूबसूरती भी एक है इसका जो प्रोड्यूसर है वो चेन्नई से है इसके कैमरामैन जो है वो हैदराबाद से है इसके डायरेक्टर जो है वो लखनऊ में रहते हैं लेकिन तेलुगु फिल्म में काम करते हैं इसकी जो हीरोइन है वो पंजाब से है तो पूरे भारत ने मिलकर संत तुकार को बनाया है तो आप पूरे भारत ने मिलके संत तुकाराम को देखना भी चाहिए थिएटर में जाके बस विनती इतनी है कि अठारह जुलाई को सिनेमा रिलीज हो रहा है आप जरूर जाइए और मेरा और इन सभी एक्टर्स का काम देखने के लिए संत तुकाराम जी का चरित्र देखने के लिए सिनेमाघरों में जाइए धन्यवाद जय हिंद रसी कहो कलाकृति मीडिया मनोरंजना लयलूट मनोरंजन क्षेत्र किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि व्हिडिओ लाईक करा